नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे vishv new information या यूट्यूब चॅनलमध्ये. तर महाराष्ट्र शासनाने जे आहे ते नवीन निर्णय घेतलेला आहे लाडकी बहीण योजनेमध्ये. तर तो निर्णय काय आहे तो आपण पाहणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तो निर्णय आपण पाहणार. लाडक्या बहिणींना येणार 1 रुपया एकमत या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली बातमी आहे, इथे पाहू शकता. दिनांक जो आहे तो 2 ऑगस्ट 2024 हा दिनांक आहे. तर इथे पाहू शकता आणि वाचू शकता की लाडक्या बहिणींना येणार 1 रुपया, लाडक्या बहिणींना येणार 1 रुपया ही जी आहे ती हेडलाईन्स आहे एकमत या वृत्तपत्रावरती प्रसिद्ध झालेली दिनांक 2 ऑगस्टला. तर इथे वाचूया. महिला व बालकल्याण मंत्रालयाचे स्पष्टीकरण, मंत्र्यांचे स्पष्टीकरण काय आहे ते खाली वाचूया. तर लाडकी बहीण योजनेची नोंदणी सुरू झाल्यापासून राज्यातील 2 कोटी ते 2.5 कोटी महिला या योजनेसाठी पात्र ठरतील असा अंदाज आहे. महिलांच्या खात्यात थेट 3000 रुपये पाठवणार आहे. थेट 3000 रुपये पाठवण्यापूर्वी सरकार 1 रुपया पाठवणार आहे. त्यामुळे महिलांमध्ये चांगलीच चर्चा रंगली आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी अवघ्या 25 दिवसांत 1 कोटी 80 लाखांहून अधिक कर अर्ज येथे जे आहेत ते सादर झालेले आहेत. येथे वाचू शकता. यातील 1 कोटी 30 लाख अर्ज ऑनलाईन पद्धतीने प्राप्त झाले असून 50 लाख अर्ज ऑफलाईन पद्धतीने प्राप्त झालेले आहेत. येथे जे आहे ते दिलेलं आहे, हे देखील तुम्ही वाचू शकता. 50 लाख अर्ज जे आहेत ते ऑफलाईन पद्धतीने प्राप्त झाले आहेत आणि यातील 1 कोटी 30 लाख अर्ज ऑनलाईन पद्धतीने प्राप्त झालेले आहेत. तर आतापर्यंत तब्बल अवघ्या 25 दिवसांत 1 कोटी 80 लाखाहून अधिक अर्ज सादर झालेले आहेत. तर अर्जांची प्रक्रिया आणि पैसे जमा होण्याची वेळ येथे जे आहे ते पाहूया. Ladki bahin yojana चे पैसे महिलांच्या खात्यात जमा होण्याची प्रक्रिया सुरू आहे. सर्व पात्र महिलांना रक्षाबंधनाच्या दिवशी हे पैसे मिळणार आहेत. लाडक्या बहिणींना जे आहे ते शासनामार्फत रक्षाबंधन आहे ते येथे पैसे मिळणार आहेत. अर्ज केलेल्या महिलांची KYC पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर त्यांच्या बँक खात्यात येत्या 17 ऑगस्ट 2024 रोजी 3000 रुपये जमा होणार आहेत. हे जे आहे ते येथे 1 रुपया फक्त तुमच्या खात्यामध्ये जात आहे की नाही याची जी आहे ते चाचणी करण्यासाठी 1 रुपया शासनामार्फत तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे आणि 1,500-1,500 प्रति महिन्याप्रमाणे 2 महिन्याचे 3000 रुपये तुमच्या खात्यात 17 ऑगस्ट 2024 रोजी जमा होणार आहे. तिथे जे आहे ते स्पष्टपणे उल्लेख केला आहे. आणि खाली वाचूया. अपप्रचारांबाबत स्पष्टीकरण. येथे जे आहे ते अपप्रचारांबाबत स्पष्टीकरण जे आहे ते दिलेलं आहे.
तर राज्यातील माता भगिनींनी कोणत्याही प्रकारच्या अपप्रचाराला व गैरसमजाला बळी पडू नये, असे आवाहन आदिती तटकरे यांनी केले आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर इन पेंडिंग टू सबमिटेड असा पर्याय दिसत असल्यास घाबरू नये, म्हणजे अर्ज सबमिट झाला आहे आणि आता वरिष्ठ पातळीवर अधिकारी अर्जाची पडताळणी करत असतील. तर येथे जे आहे ते इन पेंडिंग टू सबमिटेड असाच पर्याय दिसत असला तर अर्ज जे आहे ते सबमिट झाला आहे आणि आता वरिष्ठ पातळीवर अधिकारी अर्ज जे आहे ते पडताळणी करत आहेत. तर अशी जी आहे ती एकमत या वृत्तपत्रावर प्रसिद्ध झालेली ही बातमी आहे. यामध्ये कोणताही अपप्रचार करण्याची गरज नाही. तुमच्या खात्यामध्ये 1 रुपया यासाठी जमा करण्यात येणार आहे की तुम्हाला जे आहे ते 1 रुपया तुमच्या खात्यात जात आहे की नाही ते चेक करण्यासाठी 1 रुपया टाकण्यात येणार आहे. आणि तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून अवश्य कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.